गौरी तेली आहे, देवगड, राहणार कांदिवली.
ओके.
माझ्या दोन मुली, ॲक्च्युली मला काही समजत नव्हतं की मार्गदर्शन कुठून घ्यायचं, कारण आमच्या आता त्या मॅडमनी बोलल्याप्रमाणे आमच्या वेळेला तसं आम्हाला मार्गदर्शन करणारं कोणी नव्हतं. आमचे आईवडील एवढे काही शिकलेले नव्हते की जेणेकरून त्यांना आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करावं. पण कसं आता माझ्या मुली, आता त्यांनाही काही आम्हालाही माहिती, आम्ही पण, मी पण BCom आहे, ग्रॅज्युएट झालेली आहे, पण ते कसं एक परफेक्ट नॉलेज जिथून मिळतं ना की ॲक्च्युली 10th झाल्यानंतर काय करायला पाहिजे मुलांनी, हे माहीत आताही माहीत नाही आहे पालकांना की काय करायला हवं. त्यामुळे माझ्या मी दोन्ही मुलांना इथे आणलं. रेडकर सर, तुम्हाला आम्ही कॉल केला होता की सर मी काय करू, मला तुम्ही सांगाल का? तसं मी म्हणालात की तुम्ही ॲक्च्युली या, मला विचारण्यापेक्षा तुम्ही लेक्चर जॉईन करा, तिथे ऐका, तिथे तुम्हाला चांगलं ज्ञान मिळेल आणि जेणेकरून तुम्ही पुढे तुमच्या मुलींना हे करू शकता. मग त्याप्रमाणे म्हणून तर तुमचं लेक्चर मी ऐकलं, खूपच छान वाटलं लेक्चरमध्ये, कारण हे ज्ञान किंवा हे तुम्ही डिटेल्समध्ये जे आम्हाला तुम्ही सांगितलं ना, हे डिटेल्स देणारं कोणी नसतं. ते तुम्ही जरा ह्याच्यामध्ये जरी झालं ना क्लासेस, ते पण काय करणार वरती वरती आम्ही हा तुम्ही सेशन आमचं अटेंड करा, हे वरती वरती सगळं सांग, पण नाही, तुम्ही जसं डिटेलमध्ये आम्हाला सांगितलं ना तसं डिटेलमध्ये सांगणारं कोणी नसतं. त्यामुळे तुमचा धन्यवाद, तुम्ही आम्हाला जे माहिती दिली त्याबद्दल. Thank you.